जाऊ दे आता, जास्ती कोणी प्रशंसा करायला लागलं की भीती वाटायला लागते. म्हणून मी जगन्नाथ पण जेव्हा विचार आता काय सांगत होते, शेरोशायरी करत होते, मी पाहत होतो नक्की कोण. पण मला वाटतं आपण सगळ्यांनी ठरवलेलं आहे मतदान आपल्याला बॉसला पुन्हा एकदा दिल्लीत पाठवायचं, हे आपण मत पक्क केलेलं आहे, असं सगळीकडे मला दिसत आहे. आताच छत्रपती संभाजीनगरवरून येत असताना मध्ये मध्ये काही काही ठिकाणी ट्रॅफिक लागत होता, गाड्या थांबल्या होत्या, मग बाईकवर आपणच कोणीतरी फोटो काढायला येत होतात, एक दोन ठिकाणी स्वागतच एक देखील झाली आणि सगळे सांगत होते की घाबरू नका साहेब, यावेळी पुन्हा एकदा आपण महाविकास आघाडीचं सरकार आणि दिल्लीत इंडिया आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय राहणार नाही, हेच वातावरण सगळीकडे आहे. अनेक आठवणी आहेत गेल्या पाच वर्षातल्या, गेल्या दहा वर्षातल्या. मला वाटतं दोन हजार एकोणीसला असंच मी इथे आलो होतो आणि तेव्हा देखील असेच ढग येत होते, वारा सुटला होता आणि पाऊस पडेल की नाही, पाऊस पडेल की नाही याची सगळ्यांना चिंता होती. आणि मी हीच प्रार्थना केलेली की सभा संपू द्या आणि त्यानंतर धोधो पाऊस पडला, ते पावसाळ्याचे दिवस होते. पण आज जे काही झालेलं आहे, मला वाटतं मगासपासून थोडा रिमझिम पाऊस लागला होता दुपारी, बरोबर आहे ना? अवकाळी पाऊस होता, अवकाळी थोडं नुकसान सगळ्यांचं झालेलं आहे. आणि मला तुम्ही सांगा, योगायोग आहे की याच्यात काही जोडलेलं आहे की सकाळी भाजपची सभा परभणीत झाली आणि आज नेमकं नुकसान करणारा अवकाळी पाऊस पण ह्याच मतदारसंघात पडलेला आहे. हा काही योगायोग आहे की खरोखर हे जोडलेलं आहे? नुकसान आणि भाजप सगळीकडे जाते तिथे एकत्रच जातात. कारण गेल्या दहा वर्ष काय काय मी ऐकून आलं काय हे मी नाही बोललो, तुम्ही बोलताय, ठीक आहे. पण आपल्या सभेत बोलल्यानंतर ईडी I T C B I कोणाच्या घरी पाठवणार नाही, निश्चिंत राहा तुम्ही. आणि गळ्यात भगवा असेल किंवा तुतारी असेल, मशाल असेल हातात, तर कोणी तुमच्या घरी येण्याची हिंमत पण नाही करणार. पण आज संपूर्ण महाराष्ट्रात एक जे वातावरण पाहत आहे मी, पवार साहेब स्वतः आपण पाहत आहेत, प्रत्येक ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहेत, प्रचार जोरात सुरू आहे, उद्धव साहेब देखील फिरत आहेत, आम्ही सगळेच कार्यकर्ते म्हणून फिरत आहोत. आणि प्रचार सभेत प्रत्येक ठिकाणी दुपारची सभा असो, संध्याकाळची सभा असो, उष्णता कितीही असो, काल पण मी पाहत होतो शिर्डीमध्ये होतं साधारणपणे त्रेचाळीस डिग्री दुपारची दुपारचं ऊन होतं चढलेलं आणि सभा पॅक होती, कोणी हललं नाही, सगळे आपल्या उमेदवारासाठी, सगळे मशालीसाठी तिथे एकत्र होते. संध्याकाळी नगरमध्ये होतो, तिथे तर तुफान गर्दी झाली, अक्षरशः टोक दिसेना एवढी गर्दी होती. आणि ही गर्दी काही भाड्याने आणलेली लोक नव्हती, ही गर्दी बाजूच्या राज्यातून आणलेली लोक नव्हती, ही गर्दी धमकून आणलेली लोक लोक नव्हती, ही प्रेमामुळे सगळे एकत्र आलेली लोक होती. आणि ते प्रेम काही आमच्यावरच नाही तर या महाराष्ट्रात असलेलं प्रेम सगळे एकत्र येताना आज मी पाहत आहे. ही निवडणूक फार वेगळी निवडणूक आहे.
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत मी प्रचार केलाय, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत प्रचार केलाय. कोणाची तरी लाट होती त्यावेळी, एक चेहरा चालत होता, एक नाव चालत होतं, खूप अपेक्षा होत्या त्या नावाकडून, खूप अपेक्षा होत्या एका पक्षाकडून, भाजपाकडून. सगळ्यांना वाटत होतं की अच्छे दिन आने वाले हैं, चांगलं काहीतरी देशात घडवू आपण. आम्हाला पण वाटत होतं, शिवसेना म्हणून आम्हाला वाटत होतं की आपण आता झालं ते बस झालं, काहीतरी परिवर्तन आणायचं आहे, देश बदलायचा आहे, चांगले दिवस आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी आणायचे आहेत आणि त्या व्यक्तीसाठी, त्या लोकांसाठी, त्या जनतेसाठी आपल्याला आपलं केंद्रात सरकार बसवायचं आहे. पण दोन हजार चौदा नंतर जी भाजपा सत्तेत बसली ती एवढं भयानक चित्र आणि रूप घेऊन बसली की असं वाटायला लागलं की हा देशहिताचा निर्णय होता की काय भलताच निर्णय झाला. ठीक आहे, पाच वर्ष कसं बसं राज्य आपण पाहिलं, हुकुमशाही वाढत चाललेली, सगळीकडे जी काही एक पकड त्यांना घ्यायची होती ती घेत चालली, निवडणुका मागे निवडणुका जिंकत चाललेले, राज्यामागे राज्य जिंकत चाललेले. मग महाराष्ट्र असेल, उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, गुजरात असेल, अनेक राज्य त्यांनी जिंकली. बहुमत त्यांच्या हातात आलं आणि बहुमत म्हणजे असं बहुमत देशात काही करू शकतात. दोन हजार एकोणीसची निवडणूक आपण ठरवलं होतं, पक्क ठरवलं होतं की आपण वेगळं लढायचं, तरी देखील चला नॅचरल अलायन्स, नॅचरल अलायन्स, आपण एकत्र आलो पाहिजे. जुन्या आठवणी होत्या, वाजपेयी साहेबांची भाजपा होती, आपली शिवसेना होती, जसे आपले जुने दिवस होते ते आठवून, त्याची आठवण करून देऊन उद्धव साहेबांनी निर्णय घेतला होता की चला आपण पुन्हा एकदा यांना पाठिंबा देऊया. पण दोन हजार एकोणीस नंतर जो झाला तो विश्वासघात असा झाला, ठीक आहे आपल्याला दिली होती वचनं तिथं पाळलीच नाहीत, पण आपल्याला राज्याला पण दिलेली होती वचनं तिथं पाळेच ना, उलटा आपलं राज्य संपवायला निघाली होती. ही अशी भाजपा आपण करायचं तरी काय, किती दिवस डोक्यावर बसवायची आपल्या, हा विचार करून आपण वेगळा एक निर्णय घेतला आणि त्यावेळी आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत महाविकास आघाडीचं सरकार आणलं. एकत्र आम्हाला काम करायची संधी मिळाली. ते टोपे साहेब माझ्यासोबत बसलेले आहेत, बाजूबाजूला जसं इथे बसतो आम्ही तसं विधानभवनात आज देखील बसतो. आणि दोन अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल दोन हजार बावीस साली शिवसेना फोडली, शिवसेना त्यांनी चोरायचा प्रयत्न केला, आपलं नाव चोरलं, आपलं चिन्ह चोरलं, सगळं जे काही होतं ते घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. चाळीस गद्दारांना घेऊन गेले, अनेक खासदारांना गद्दारी करायला लावलं, सगळं केलं. तरी तुम्हाला आज सांगतो मी, जनतेचं प्रेम उद्धव साहेबांवर आणि विश्वास जो आहे तो कायम आहे आणि तो अजून वाढत चाललेला आहे. कारण आपल्यासारखे इथे लोक आहेत आणि मंचावर बसण्यासारखे अनेक इथे शिवसेनेचे नेते आहेत, नेते आहेत, स्वतः बंडू बॉस आहेत, राहुल पाटीलजी आहेत. त्यांनी आम्हाला त्याच दिवशी सांगितलं होतं, ज्या दिवशी पहिली गद्दारी झाली, उद्धव साहेबांनी सांगितलं, साहेब आमच्याकडे बघूही नका, आम्ही निष्ठावंत आहोत आणि निष्ठावंत राहणारच, आम्ही तुमचेच आहोत. आणि मी त्यांना हेच सांगतो, आज गद्दारांना पण हेच सांगतो. अनेक वेळा मला विचारलं जातं जेव्हा समोर समोर आम्ही विधानभवनात येतो बसतो, मेरे पास गाड़ी है, बंगला है, सत्ता है, ताकत है, तुम्हारे पास क्या है आदित्य मला विचारतात, तेव्हा मी सांगतो मेरे पास जनता है और जनता का आशीर्वाद है.
आणि तसंच बरोबर दोन जुलैला मला वाटतं दोन हजार तेवीसच्या राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. अनेक लोक तिथे फोडून भाजपात गेले. काही लोकांना धमक्या दिल्या होत्या चार पाच दिवसापूर्वी की तुम्हाला जेलमध्ये टाकू, असं करू, तसं करू. बरोबर जसे गद्दारी शिवसेनेत झाली, शिवसेना पक्ष फोडला, तसं दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस फोडली आणि परिवार एक फोडला. त्याचा परिणाम असा झाला, आपण पाहताय अजून तिथे त्यांना वाटलं मजबूत सरकार बनेल. म्हणजे दोन हजार बावीस मध्ये जी गद्दारी यांनी करून घेतली, जे खोके खोके सगळीकडे आपण ऐकत असतो, एक घोषणा पुन्हा एकदा सगळीकडे दिसते. अमेरिकेत गेलो तिथे पण मी ऐकलं पन्नास खोके. म्हणजे मी त्यांना, त्यांनी मला विचारलं की परिस्थिती कशी आहे महाराष्ट्रात. मी त्यांना बोललो तुम्हाला माहिती आहे दोन हजार बावीस मध्ये, मी त्यांना इंग्लिशमध्ये सांगत होतो, इंग्रजीत सांगत होतो, दोन हजार बावीस मध्ये आमचा पक्ष पडला. ते बोलले येस येस we know, पन्नास खोके, त्यांच्या भाषेत बोलले ते. म्हणजे तिथपर्यंत आपली जी काही सत्य परिस्थिती ती पोहोचलेली आहे. पण आज आपण पाहताय मंचावर फौजिया खान ताई इथे बसलेले आहेत, टोपे साहेब इथे बसलेले आहेत, आम्ही आजूबाजूला बसलो असतो विधान भवनात. आणि हे जे सरकार चाललेलं आहे, आम्हाला वाटलं चला शिवसेना फोडून तुम्हाला मतं मिळत नाहीत, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली तुम्ही तरी तुम्हाला जी काही पॉप्युलॅरिटी, जे काही तुम्हाला लोकांनी मान्य करून घेतलं पाहिजे, आपलं म्हणून समजलं पाहिजे, असं तर नाहीच. आता त्यांनी दोन हजार चोवीस साली काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आपल्या राज्यात नक्की किती पक्ष फोडणार, किती आमदार फोडणार, किती खासदार फोडणार, किती नगरसेवक फोडणार, किती पदाधिकारी फोडणार. हे तोडफोडचं राजकारण, चिखलफेकीचं राजकारण. ठीक आहे, कमळाला चिखलच लागतं, पण किती एखाद्या राज्यात चिखल निर्माण करायचा हे आपण आता ठरवायचं आहे. आपण आता विचार करायचा आहे की हे राजकारण किती आपण सहन करायचं. एका बाजूला हे तोडफोडीचं राजकारण, एका बाजूला खोक्याचं राजकारण, एका बाजूला धोक्याचं राजकारण. धमकवलं जातं, join or jail, join or jail. आज आपण पाहतो दिल्लीमधली आज बातमी आलेली आहे की अरविंद केजरीवाल साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत दिल्लीचे, तिसऱ्यांदा ते मुख्यमंत्री झालेले आहेत आणि त्यांना जेलमध्ये डायबिटीज असून पण इन्सुलिन दिलं जात नाहीये, डॉक्टरना भेटू दिलं जात नाहीये. ही अशी परिस्थिती आपल्या देशावर येईल हा विचार आपण कधी केला होता का? नव्हता करू शकत आपण. म्हणजे एवढं भयानक प्रकारची हुकुमशाही, लोकशाही आपल्या देशातील, आपल्या राज्यातील हा विचार पण करू शकलो नव्हतो. तसंच झारखंडमध्ये आपण पाहतोय हेमंत सोरेन साहेबांना देखील अटक केलेली आहे, तिथे तेजस्वी यादवना धाड पडलेली आहे. अनेक ठिकाणी असं सगळं चालू असताना राजकारण आज देश पाहत आहे की महाराष्ट्र काय करणार, महाराष्ट्र कुठचा निर्णय घेणार. देशाने तर ठरवलेलं आहे. दक्षिण भारत जर आपण पाहिलं तर कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, तेलंगणा असेल, तिथे तर सांगतायत काँग्रेसचा नारा आहे की भाजपा साउथ से साफ और नॉर्थ में हाफ.
साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ हा नारा एवढ्यासाठीच दिलेला आहे कारण दक्षिण भारताने तर दरवाजे भाजपासाठी बंद केलेले आहेत. आता उत्तर भारताकडे सगळे बघत आहेत. आणि काल जे मतदान झालंय आपल्याला आश्चर्य वाटेल, भाजपची जी परिस्थिती आहे ती एवढी चांगली नाहीये. मी आपल्याला परत एकदा सांगतो, दोन हजार चौदाची निवडणूक एक आशावादी निवडणूक होती. दोन हजार एकोणीसची निवडणूक आपल्याला वाटलं होतं की चला नवीन काहीतरी आपण घडवत आहोत, देश वेगळा बदलत आहे, मेरा देश बदल रहा है. हे आपल्याला पण वाटलं होतं. एका व्यक्तीला आपण पाचच वर्ष दिलेत, पुन्हा एकदा आपण पाच वर्ष दिले आणि पाहूया ते पंधरा लाख आपल्या खात्यात येतील तरी कधीतरी. पण आज दहा वर्ष होऊन गेले, तुम्ही मला सांगा पंधरा लाख तुमच्या खात्यात आलेत का कोणाच्या? आलेत कोणाकडे? मागे कोणाकडे आलेत का? हात वरती करून दाखवा जरा, आलेत? नाही आलेत. त्यावेळी आपल्याला सांगितलं होतं, जसं आता टोपे साहेबांनी आपल्याला आठवण करून दिली, बहुत हुई महंगाई की मार. जीडीपी ज्याला आपण म्हणतो, अर्थतज्ञांचा जीडीपी वेगळा, पण आपल्या सामान्य नागरिकांचा जो जीडीपी असतो, सामान्य माणसाचा जीडीपी असतो, गॅस, डिझेल, पेट्रोल. आपल्याला वाटलं होतं की जेव्हा युपीएचं सरकार अर्ध्या रुपयांनी गॅसची किंमत वाढवायची, एक रुपयांनी पेट्रोल वाढवायचं, आपण सगळे भाजपच्या मागे लागून चला आज भारत बंद करूया, आज महाराष्ट्र बंद करूया, आज आपण आंदोलन करूया. आपण लाठे काठे शिवसैनिक रस्त्यावर खायचो, भाजपवाले मस्त पहिला जेल भरो आंदोलन करून डब्यात जाऊन बसायचे की फोटो त्यांचे यायचे. पण आज तसं जेव्हा आपल्याला तेव्हा फसवलं होतं, आज देशाला ते फसवत आहेत. बेईमानी जी होते ती देशासोबत होत आहे, जी गद्दारी होते ती देशाबरोबर होत आहे. आज नारा आपण पाहिला असेल तर गॅस, डिझेल, पेट्रोल महागाई याच्यावर कोणी चर्चाच करत नाही भाजपकडून. मला तुम्ही सांगा, गॅसची किंमत दोन हजार चौदा मध्ये किती होती? चारशे पार होती ना तेव्हा, म्हणजे चारशेच्या आसपास होती. आता किती आहे? बाराशे. म्हणजे गॅस वरती गेला की खालती गेला? डिझेल कितीला होता? आज कितीला आहे? पेट्रोल आज कितीला आहे? आता कदाचित निवडणूक आल्यानंतर कमी जास्ती करत असतात, पण पाच वर्ष जेव्हा त्यांचं सरकार होतं, बहुमताचं सरकार होतं, आपल्याला जी स्वप्न दाखवली होती की आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होणार, काला धन वापस आएगा, प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख रुपये येतील, जो शेतकरी ज्याचं नुकसान होईल त्याला आम्ही नुकसान भरपाई देऊ, पीएम किसान योजना, पीक विमा योजना, हे सगळं जे काही होतं हे कधीही तुमच्या हातात आणि खात्यात आलंय का? आलं असेल तर कोणीतरी इथे येऊन उभं होऊन सांगा, मी त्याचा सत्कार करीत, जाहीर सत्कार करीत. आलंय कोणाकडे? आलं नाही. काय आलं? बारा रुपये. पलीकडे कुठेतरी दोन रुपयाचा चेक आला आणि त्यांनी पत्र पण लिहिलं होतं की आम्हाला झेड प्लस सुरक्षा द्या, कारण एवढा मोठा चेक तुम्ही आम्हाला दिलेला आहे.
ते पत्र अनिल देशमुख साहेबांनी विधान भवनात. पण आज ही परिस्थिती या महाराष्ट्रावर आलेली आहे. आपण पाहत असाल की अक्षरशः थट्टा होत होतो. आपण बोलत असतो की पीक मालाला भाव नाही, ह्याला भाव नाही, त्याला भाव नाही. आज मुळात आपल्या राज्याला हे लोक भाव देत आहेत का, भाजप म्हणून भाव देत आहे का, हा विचार तुम्ही करायचा. ही निवडणूक ही निवडणूक साधी सुधी नाही आहे. ही निवडणूक तुमचं भविष्य हे ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक देश कुठच्या दिशेने जाणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक कोण देशाचा पंतप्रधान होणार मुळीच नाहीये. पंतप्रधान बनायला काही एकच व्यक्ती आपल्याकडे नाही. आपल्या शंभर कोटीच्या देशामध्ये इथून समोरून कोणीही पंतप्रधान होऊ शकतं आणि देश दहा वर्ष जसं चाललेला आहे त्याच्यापेक्षा चांगलं चालू शकतं. कारण आपली जी भूमिका आहे, आपली जी संस्कृती आहे, ह्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती एकच आहे. रघुकुल रीत सदा चली आए, प्राण जाय पर वचन न जाय. पण भाजपची काय, वचन जाय पण वोट न जाय. वचन बदलत राहतील, तुमचं टार्गेट बदलत राहील, प्रचार बदलत राहील, पण आमची मतं गेली नाही पाहिजेत. गेल्या दहा वर्षामध्ये जी स्वप्न आपल्याला दाखवली गेली होती, आपल्याला वाटलं होतं या देशात स्मार्ट सिटी शंभर बनतील, आपल्याला वाटलं होतं की या देशामध्ये प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट होईल, प्रत्येकाला घराला आपल्याला वरती छत मिळेल, प्रधानमंत्री आवास योजनेतून सगळ्यांना घरं मिळतील. मला तुम्ही सांगा, या जिल्ह्यामध्ये, या परभणीमध्ये कोणाला प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं मिळालेत का? मिळाले तिथे? तिथे शेतकरी बांधव किती आले जरा हात वरती करून दाखवा. सगळे आहेत ना तुम्ही? कोणाचं उत्पन्न दुप्पट झालं नाही झालं? आणि मग काय दादा, जीएसटी दहा रुपये राईस प्लेटला. भाजप दोन हजार चोवीस ला येत नाही, ठरवलं ना तुम्ही पक्का? जरा सांगा तिथे. ठीक आहे, ठीक आहे, बस. सगळ्यांची ही भूमिका आणि भावना मी ऐकलेली आहे, पण हेच मला सर्वत्र महाराष्ट्रात दिसत आहे. कारण आज आज ही निवडणूक जी आहे, हे चारसो पारचं जे भूत हे सगळीकडे सांगत आहेत. मला तुम्ही सांगा, तुम्ही कोणी भाजपला मतदान करणार आहात? मग इथून जिंकणार कोण आहे? बंडू बस ना. असंच प्रत्येक आपल्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचेच उमेदवार जिंकून येणार हे महाराष्ट्राने ठरवलेलं आहे. पण हे जर ठरवलं असेल तर तुम्ही मला सांगा, दिल्लीत आज आपण परिस्थिती पाहतोय, अरविंद केजरीवालना आत टाकल्यानंतर सातच्या सात सीट्स त्यांच्या कामामुळे आप आणि काँग्रेस जिंकणार आहे. झारखंड मुक्ती मोर्चा तिथे आणि काँग्रेसची जी युती आहे ती झारखंडमध्ये सगळ्या सीट जिंकणार आहे. पंजाबमध्ये जसं मी सांगितलं तिथे आप जिंकणार आहे. अनेक राज्य असेल, ममता दिदी तिथे लढत आहेत स्वतः, बेंगॉल टायग्रेस म्हणून लढत आहेत, तिकडे ते लढत असताना त्यांच्या जास्तीत जास्त सीट येणार आहेत. आपण पाहतोय बिहारमध्ये माझ्याच वयाचे तेजस्वी यादव एक योद्धा म्हणून लढत आहेत, तिथे पण त्यांच्यासोबत पण गद्दारी झाली होती. मग असं सगळं जर चित्र असेल तर तुमच्या मनावर जर सांगितलं जातंय की तुमचं मत भाजपला द्या तर फुकट जाईल, कारण आमचे तर चारशे येणार आहेत. तुम्ही मला सांगा, भाजपचे चारशे सोडा, तीनशे सोडा, दोनशे तरी कुठून येणार आहेत?
ते चंद्रावर ना? बोला परत. अब की बार भाजपा, अब की बार भाजपा, अब की बार भाजपा. आता मला तुम्ही सांगा, मग हे चारशे त्यांना सीटचं ते भूत सगळीकडे पसरवत आहेत, ते कशासाठी पसरवत आहेत? कशासाठी पसरवत आहेत? ऐकून यायला सांगा दादा. कारण एकच आहे, त्यांना चारशे सीट एवढ्यासाठीच पाहिजे कारण दहा वर्ष इकडचे सगळे जे आपले लोक बसले, तुम्ही सगळे बसले, आपण जे त्यांना करू दिलं नाही, संविधानाला हात लावू दिलं नाही, ते संविधान त्या भाजपाला बदलायचं आहे. तुम्ही हा विचार करा, भाजप जी आहे ती महाराष्ट्र विरोधी आहे, भाजप जी आहे ती आंबेडकर विरोधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे, आपला धर्म तोच संविधानाचा, आपला धर्म म्हणजे संविधान, आपली जात म्हणजे संविधान, आपली ओळख म्हणजे संविधान. आपल्या देशाची जात पात धर्म जर आपण पाहिला तर संविधान असेल, त्या संविधानात आपण सगळे येतो, आपले हक्क येतात, आपले अधिकार येतात, आपली कर्तव्य येतात. त्या संविधानाला त्यांना हात लावायचा आहे. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान नको आहे. भाजपाला भाजपाने लिहिलेलं संविधान पाहिजे. म्हणजे त्यांचीच लोक तिथे सत्तास्थानी असतील, त्यांच्याच लोकांना कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळतील, त्यांच्याच लोकांना जी काही सरकारी योजना असतात तीच पोचतील त्यांच्या घरापर्यंत, तुमच्या आमच्यासारख्या लोकांपर्यंत, जनतेपर्यंत काही पोचणार नाही. हे मान्य आहे तुम्हाला? आपण सर्व आंबेडकर प्रेमी जनता आहोत की नाही? आपण सगळे संविधानामध्ये विश्वास ठेवत आहोत की नाही? आज जर तुम्हाला संविधान रक्षण करायचं असेल त्या संविधानाचं, संविधानाला बदलण्यापासून रोखायचं असेल भाजपला, तर तुम्हाला ह्या केंद्र सत्तेत तुम्हाला भाजपला रोखायलाच लागेल. चारशे पार काय, तुम्हाला प्रत्येक सीटवर जाऊन प्रचार करायला लागेल. आज मी तुम्हाला नागरिक म्हणून नाही तर प्रत्येकाने या देशाचा योद्धा, या संविधानाचा योद्धा म्हणून तुम्हाला आवाहन करत आहे की आपल्याला आपला देश वाचवायलाच लागेल. ही जी हुकुमशाही आपण पाहत आहोत की चला आमचं बोला नाही तर आत जा, आमच्याबद्दल बोला, आमची प्रशंसा करा, आमच्या समोर नतमस्तक व्हा नाही तर आत जा, आमच्या पक्षात या नाही तर आत जा, ही जी भाजपची जी काही भूमिका आहे, ही जी वृत्ती आहे, ती जर आपल्याला रोखायची असेल तर आपल्याला त्यांना अडवायलाच लागेल, नाहीतर हा देश हुकुमशाहीपर्यंत चाललेला आहे, हुकुमशाही झालेला आहे की म्हणून. आज आपण पाहतोय आमच्या अनेक राजकीय मंडळीमध्ये फोनवर वॉर्निंग येतं, पेगासस, की तुमचा फोन पोलीस यंत्रणा पाहत आहे, तुमचा फोन तिथे प्रधानमंत्री कार्यालयात कोणतरी पाहत आहे, तुमचा फोन होम मिनिस्ट्रीमध्ये कोणतरी पाहत आहे. पण तिथे थांबणार नाही ते लोक. आज आम्ही सत्यासाठी लढत आहोत, सत्यमेव जयतेसाठी लढत आहोत आणि भाजपा सत्तामेव जयतेसाठी लढत आहे. जे सत्यमेव जयतेसाठी लढणारे लोक आहेत त्यांना हे हैराण करत आहेत, खोट्या केसेस टाकत आहेत, उचलण्याचा प्रयत्न करत आहेत, धमकवण्याचा प्रयत्न करत आहेत, एवढ्यासाठीच कारण हे सत्य भाजप पचवू शकत नाही. पण आज तुम्हाला सांगतो, जसं आम्हाला हैराण केलं जातं, आम्हाला सतवलं जातं, आम्ही काही घाबरणारे नाही आहोत. आम्ही तर त्यांना सांगतो, या वार करायचं ना, समोरून या छातीवर घ्यायला तयार आहे तुमचा वार, मी एकटा लढायला तयार आहे तुमच्यासोबत.
मागून वार करणारी भाजप आहे. पण हे वार जे आमच्यावर होत आहेत, जर उद्या भाजपाचं सरकार पुन्हा एकदा डोक्यावर बसलं तर हे वार तुमच्यावर पण होतील, नागरिकांना पण सोडणार नाहीत. कारण प्रचार भाजपचा बदललेला आहे, लक्षात घ्या. ही धोक्याची घंटा आहे. भाजपचा प्रचार आता कधीही सांगत नाही की विकास करू आणि शेत-, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू. त्यांचा जाहीरनामा उशी म्हणून आपण वापरू शकतो, वरती टॉर्पल म्हणून आपण वापरू शकतो, छत म्हणून आपण वापरू शकतो, पण त्या जाहीरनाम्यातला एक सुद्धा गोष्ट खरी नाहीये. त्यांना आता हा प्रचार करायला लागतोय की आज विपक्ष काय खात आहे, काय घालत आहे. प्रचार विचार करा तुम्ही, त्यांचे मोठे मोठे नेते येऊन सांगतात मटन मांस मच्छी. अहो दहा वर्षानंतर तुम्ही जर प्रचार करायला आला असाल, तुम्ही काय काय या देशासाठी केलं हा पाढा मोजण्याच्या ऐवजी तुम्ही सांगताय की विरोधी पक्षातलं कोण काय खात आहे, मटन मांस मच्छी खात आहे. असे नेते आणि असं सरकार आपल्याला परवडणार आहे का? आज आपली देशात जर पाहिलं तर तरुणाई जी आहे, तरुण पिढी जी आहे ती सर्वात मोठी आहे. जगभरात जास्तीत जास्त तरुण पिढी आपल्या देशामध्ये आहे. आणि आज हे जास्तीत जास्त पक्ष जे आहेत एनडीए मधले, एनडीए मध्ये म्हणजे भाजप आहे, ईडी I T CBI आहे, मिंदे गट आणि एक फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस आहे तिथे. पण खरी राष्ट्रवादी काँग्रेस इथे पवार साहेब बसले, त्यांच्याच सोबत आहे, त्यांच्याच हातात आहे. आणि खरी शिवसेना ही आपल्या मंचावर आपल्या मनामनात आहे, उद्धव साहेबांच्या हातात आहे. पण ह्या खऱ्या राष्ट्रवादीला आणि खरी शिवसेना बाजूला ठेवून जे एनडीए मध्ये गेलेले आहेत, आपण पाहताय त्यांचा जो प्रकार चालू आहे, त्यांचा जो प्रयत्न चालू आहे, ही देशाची सत्ता जी आहे ती काबीज करण्याचा आहे, ती आपल्याला रोखायची आहे. पण एनडीएतले पक्ष आहेत ते तुम्हाला भूतकाळावर लढवत ठेवतील. पन्नास वर्षापूर्वी नेहरू साहेबांनी काय केलं, तीस वर्षापूर्वी इंदिराजींनी काय केलं, मग अमुक योग्य होते की तमुक योग्य होते, हे तोडलं ते बरोबर होतं की ते बनवलं ते होतं. पण आज तुम्ही विचार करायचा आहे देशाची जनता म्हणून आणि तरुण लोक म्हणून, तरुण तरुणाई म्हणून, की आपल्या भविष्यासाठी कोण लढतंय. भूतकाळावर लढून खूप काही होऊ शकतं आणि झालेलं आहे, पण ते पण विचार करत नाही अरे जे आम्हाला करायचं होतं पन्नास वर्षापूर्वी ते आम्ही देशासाठी केलेलं आहे. जी धरणं बांधायची होती, जी I I T, I I M, AIIMS वगैरे जे बनवायचं होतं ते नेहरूजींनी बनवलेलं आहे, इंदिराजींनी बनवलेलं आहे. आपण आपले नेते ह्या आत्ताच्या युगातले काय करत आहोत, पुढच्या भविष्यासाठी काय करत आहोत, हा विचार तुम्हाला करायचा आहे. आज तुम्हाला मी विचारतोय, इथे शेतकरी बांधव जे आले आज खास करून तुम्हाला आवाहन करतोय, आपले पाच वर्ष जी आहेत मतदानाचा जर विचार करायचा असेल, जास्ती वेळ मी घेणार नाही कारण आपल्याला पवार साहेबांना ऐकायचं आहे, पण मला तुम्हाला एकच उदाहरण देऊन पुढे निघतोय मी. तुम्हाला एवढंच विचारायचं आहे, गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही दोन सरकार अनुभवली आहेत. एक सरकार होतं उद्धव साहेबांचं, आपलं महाविकास आघाडीचं, तेव्हा आपण पाहिलं होतं देशभरात हिरो देखील टोपे साहेबांसारखे आपले कोविडच्या काळात फिरत होते, हॉस्पिटलमध्ये जात होते.
जे उद्धव साहेबांचं कौतुक होतं कोविडच्या काळात, हे अशा मंत्री मंत्र्यांमुळे होतं, अशा सहकाऱ्यांमुळे होतं ज्यांनी न घाबरता या राज्याची सेवा केली, आम्हाला हिंमत दिली की चला आपण सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करू. आणि मला आठवतं एक दिवस तर असा होता, मला वाटतं त्यांच्या मातोश्री स्वतः सिरियस होतं आणि त्यावेळी देखील टोपे साहेब आणि उद्धव साहेब चर्चा करत होते. मला वाटतं मातोश्रीवरती स्वतः आलेले टोपे साहेब आणि सांगत होते की काय काय करायला पाहिजे, ती चर्चा सुरू होती. एवढं कमिटमेंट मला वाटतं महाविकास आघाडीचं होतं. पण आज शेतकरी बांधवांना विचारत, आपल्या महाविकास आघाडीच्या काळात उद्धव साहेबांनी जे वचन दिलं होतं ते वचन एवढंच होतं की मी माझ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करीन. देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील होर्डिंगवर कर्जमुक्ती केली होती, होर्डिंगच्या कॉन्ट्रॅक्टर बॅनरवाल्यांची कर्जमुक्ती केली होती. पण खरोखर कर्जमुक्ती देवेंद्र फडणवीस साहेबांची कधी झाली होती? तुमची केली होती त्यांनी? किती दाखले द्यायला लागायचे हो तुम्हाला? ह्याला घेऊन जा, पुतळ्याला घेऊन जा, नातवाला घेऊन जा, पंटूला घेऊन जा, आजोबाला घेऊन जा, हे सगळं चालायचं ना. आणि मग उद्धव साहेबांनी दोन हजार वीस साली जी कर्जमुक्ती जाहीर केली, दोन लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज होती ती कर्ज आपण माफ केली, मुक्त केली. झाली होती की नव्हती झाली होती? आणि ती एका बोटावर केली होती. तेच बोट तुम्हाला आता मतदानाला वापरायचं, कारण जिंकून द्यायचंय ते उद्धव साहेबांच्या विचाराच्या व्यक्तीला, म्हणजे बंडू बॉसना, जो ह्या मतदारसंघाशी, महाराष्ट्राशी, उद्धव साहेबांशी कधी गद्दारी करणार नाही. आपल्याला आठवत असेल, आपल्याला आठवत असेल, त्या तारीख बोलतो, मतदानाची बोलतो मी. बोला दादा, बसून घ्या, बसून घ्या. एकच बस, एकच बस. आता हेच तुम्ही आठवा, आज जसा अवकाळी पाऊस झालाय तसा दोन हजार वीस ते दोन हजार बावीस महाविकास आघाडीच्या काळात देखील अनेकदा गारपीट झाली होती, अवकाळी पाऊस झाला होता, शेतकऱ्यांवर आपत्ती येत होती. तेव्हा प्रत्येक वेळी आपली जी प्रशासन होतं, यंत्रणा होती, आपण कामी लावली आणि जेव्हा जेवढी काही मदत आपण करू शकत होतो तेवढी मदत केली होती की नव्हती केली? आणि गेल्या दोन अडीच वर्षामध्ये तुम्ही मला सांगा, जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस आला असेल कदाचित आम्ही सगळे तुम्हाला तुमच्या बांधावर दिसलो असू, शेतात दिसलो असू, मदतीला दिसलो असू, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल, पण या मिंदे सरकारमधून, या भाजप सरकारमधून एक तरी मंत्री तुमच्या शेतात आलाय का, तुमच्या बांधावर आलाय का? एक तरी व्यक्ती तुम्हाला मदत करायला आले का? आले कोणी? नाही आले. मग शेतकरी म्हणून आपण कोणाचा विचार करणार? आज आज कोणाला मतदान करणार? बरोबर ना? मशाल बस. तसंच महिलांनाच मी विचारत आहे, ज्या भाजपाने ज्या भाजपाने गुजरातमध्ये बिल्किस बानो या बाईचा जेव्हा रेप झाला होता, तिच्या अत्याचारींवर, तिच्या रेपिस्टवर जो गुन्हा दाखल झाला होता, सुप्रीम कोर्टाने त्यांना आत टाकलं होतं, ज्या भाजपाने त्या अत्याचाऱ्यांना, त्या अत्याचार करणाऱ्या लोकांना बाहेर काढलं, त्यांची आरती ओवाळली, त्यांना प्रचार सभेत फिरवलं आणि मग त्यांना नुसतं प्रचार सभेत फिरवलं नाही, तिकीट देण्याचा विचार केला. अशा भाजपाला महिला तरी मतदान करू शकतात का? आज भूमिका हीच आहे. वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंची आपल्याला शिकवण दिलेली आहे की बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचाही असो आणि त्या अत्याचारांचा जातपात धर्म कुठचाही असो, ज्यांनी रेप केला जात पात धर्म न बघता न्याय हा झालाच पाहिजे आणि जो रेप करेल त्याला फाशीच दिली पाहिजे. ही आपली भूमिका आहे आणि ह्या भूमिकेचे आपण आहोत. हे असं सरकार परत बसलं पाहिजे. आज तरुणांना विचारतो, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये सगळे नोकऱ्या ज्या आहेत, सगळे रोजगार आहेत, तिथे एम I D C आता पाहतोय मी, येताना मी थोडी माहिती घेत होतो. एम I D C मध्ये दोन अडीच वर्ष एक सुद्धा नवा उद्योग आला नाहीये. सगळे नवे उद्योग जे येणार होते ते गेले कुठे होते? गुजरातला गेले होते ना. म्हणजे वेदांत फॉक्सकॉन गेला कुठे होता? बल्क ड्रग पार्क गेला कुठे होता? एअरबस, टाटा एअरबसचा पार्क गेला कुठे होता? मेडिकल डिव्हाइस पार्क गेला कुठे होता? चाळीस गद्दार पळाले कुठे होते? आता कळलं सगळं का तिथे thank you म्हणून पाठवलं होतं. मी आज तुम्हाला विचारत आहे की शेतकरी बांधवांना विचारत आहे, ही सगळी परिस्थिती बघत असताना महिलांना विचारत आहे, तरुणांना विचारत आहे, तुम्ही मतदान कोणाला करणार? आज मी तुम्हाला विचारत आहे की तुम्हाला कोण वाटतं तुमच्या मतदारसंघासाठी दिल्लीत कोणाला पाठवलं पाहिजे? आज तुम्हाला विचारत आहे की येणारी जी तारीख आहे मतदानाची, तेव्हा तुम्ही कोणाला मतदान करणार? आणि जर बॉसला मतदान करायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? आपलं चिन्ह कुठचं? सगळीकडे आवाज येते, आपलं चिन्ह कुठचं? या मतदानाच्या दिवशी ईव्हीएम वर जेव्हा जेव्हा तुम्हाला मशाल दिसेल तिथे मशाला मतदान करा आणि या महाराष्ट्रात पुन्हा एकदा रोषणाई आणू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.